नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. या अगोदर पण मी या साडीपासून दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे एक टेबलसाठी पडदा शिवून दाखवलेला आहे आणि त्याचबरोबर एक हँड parse पण शिवून दाखवलेली आहे. त्यांचा पण मी स्क्रीनशॉट इथे तुम्हाला देईन आणि तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले या साडीचे तर ते पण बघून घ्या. आणि आजचा व्हिडिओ पण खूप म्हणजे खूप पाच मिनिटात बनवून तयार होणार आहे, जास्त वेळ पण नाही लागणार. आणि इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची गोणी वापरायची नाही आहे, फॉर्म वापरायचं नाही, प्लस झीप आणि रनरचा पण विषय नाही, फक्त पाचच मिनिटात बनवून तयार होणार आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला शिवणकामाची आवड असेल, शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला छोट्या मोठ्या शिवणकामाच्या बारीक सारीक सगळ्या गोष्टी समजावून सांगत असते. तसेच मी या अगोदर खूप सारे व्हिडिओ पण बनवलेले आहेत, जसे की ओल्ड साडीचा reuse, D I Y, purse, pouch, zipper pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, blouse design, तोरण, पायपुसणी, बस्कर, गोदडी, खूप सारे व्हिडिओ आहेत. तुम्ही जर नसेल बघितले तर ते पण चेकआउट करा. तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. हा व्हिडिओ जो चालू आहे त्याच्या खाली जे टायटल असतं त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आणि मग तुम्हाला तिथे मी अगोदर शिवलेल्या सर्व व्हिडिओंची लिंक देते. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे जुन्या साडीचा कपडा घेतलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जुन्या साडीचा रियूज करणार आहोत आणि एवढ्याच कापडापासून आपण खूप सुंदर अशी बिना फॉर्म, बिना चेन, बिना झिप खूप सुंदर अशी एक handbag parse, छोटीशी parse बघत आहोत. तर याची लांबी मी घेतलेली आहे म्हणजे बाराला दोन लाईन कमी आहे. तुम्ही पूर्ण बारा घेतली तरी चालेल, पण माझ्या दोन लाईन कमी आहे. ठीक आहे, आणि उंची घेतलेली आहे मी साडेदहा आणि वरती दोन लाईन. तुम्ही हे पूर्ण अकरा पण घेऊ शकता, म्हणजे बारा बाय अकरा इंचाचा हे दोन पीस घेतलेले आहेत मी. हे दोन्ही पण साडीचेच कापड आहेत. तर मैत्रिणींनो, मी इथे गोणी नाही वापरलेली, त्यामुळे मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तर बघा, शॉपिंग बॅग पण मी हे जे आपण माप साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे सेम त्याच मापाची कट करून घेत आहे आणि हीच आपण अस्तरसाठी म्हणून लावून घेणार आहोत. ठीक आहे, अगदी झटपट आणि लवकर बनवून तयार होणारी आयडिया आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि टाकाऊपासून टिकाऊ तुम्ही याचा उपयोग नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने एक छोटीशी small bag, parse काही पण ठेवायला उपयोगी येते. तुमचे काही पुस्तक वगैरे, कुठलंही सामान. तर एका ताईंची मला अशी पण कमेंट आली होती की देवीचे पुस्तक ठेवण्यासाठी एक छोटीशी बॅग बनवून दाखवा म्हणून, तर ते पण ठेवण्यासाठी तुम्ही या parse चा, पिशवीचा उपयोग करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने मी हे दोन कापड अस्तरसाठी कट करून घेतलेले आहे. दोन्ही साडीच्या पार्टवरती आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला आता आपण हे जे अस्तर आहे ते साडीच्या पार्टवरती चारही बाजूने स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे.
आणि दुसऱ्या पार्टला पण मी सेम अशाच पद्धतीने अस्तर जोडून घेते, स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या दोनही पार्टला अस्तर जोडून घेतलेले आहे. आता यानंतर इथे मी बेल्टसाठी पुन्हा साडीचाच कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी मी घेतलेली आहे साडेतीन इंच, तुम्ही साडेतीन चार कितीही घेऊ शकता. आणि लांबी घेतलेली आहे मी पंधरा इंच. ठीक आहे, तर साडेतीन बाय पंधरा इंचाचे दोन पीस कट करून घेतलेले आहे आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. दोनही बाजूने फोल्ड करून आपण हा असा हा बेल्ट स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून आपण हा बेल्ट स्टिच करून घेत आहोत आणि दुसरा पण बेल्ट मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्ट व्यवस्थित असे स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर जिकडनं आपली बारा इंच लांबी आहे, तर बघा मी तुम्हाला मोजून पण दाखवते. जिकडनं आपली बारा इंच रुंदी आहे म्हणजे लेसच्या बाजूने आपल्याला कडेपासून चार इंचावरती बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा जिकडनं आपले साडीचे काट आलेले आहे त्याच बाजूने मी कडेपासून चार इंचावरती हा बेल्ट लावण्यासाठी मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला अशा पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने कडेपासून चार इंचावरती मार्क करून घेत आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने दोन्ही पण साईडने मी मार्क करून घेतलेले आहे. आता हा बेल्ट आपण स्टिच करून घेणार आहोत. जसा ठेवला आहे म्हणजे मार्किंग केली आहे त्यावरतीच आपण हा बेल्ट ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती स्टिच पण करून घेतलेला आहे. सेम अशाच पद्धतीने दुसरा पण बेल्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला इथे एक पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी इथे साडीचाच कपडा घेतलेला आहे, हा विदाऊट मेजरमेंट आहे रुंदीला. नंतर मी तुम्हाला याचं माप मोजून दाखवते. तरीही साधारण तुम्ही अडीच ते तीन इंच रुंदीचा कपडा घेऊ शकता. आणि बघा मी तुम्हाला मोजून पण दाखवते, तीन इंच रुंदीचा आहे. आणि जिकडनं आपण बेल्ट लावून घेतलेला आहे त्या बाजूने आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. म्हणजे जसा बेल्ट लावला आहे सेम त्यावरतीच आपण हा जो काही पट्टी कट करून घेतलेली आहे साडीची ती अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, एका साईडने स्टिच केले आहे. तर त्यानंतर यावरती आपल्याला पुन्हा दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपला हा जो काही बेल्ट आहे तो वरती येणार आहे आणि बेल्टवरती पण आपली पुन्हा दाबटीप येणार आहे, म्हणजे आपले कुठलेही धागे वगैरे बाहेर दिसणार नाही. ठीक आहे, आणि आतल्या बाजूने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आणि हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. तर मला थोडा जास्त रुंदी वाटत आहे त्यामुळे मी थोडीशी कट करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे आतल्या साईडने आणि वरतून त्याला आपण टीप मारून घेत आहोत. आणि सेम ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पार्टला पण अशी ही पट्टी जोडून घेते, शिवून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही दोनही बेल्टच्या साईडने अशी ही पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दोन्ही राईट साईड आपल्याला अशा समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि असा हा बॉटमचा पार्ट आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे, फक्त बॉटमचा. तर मैत्रिणींनो, इथे आपण कुठल्याही प्रकारचा कट देत नाही आहोत, म्हणजे बॉटमच्या साईडने फक्त अशा पद्धतीने अगोदर बॉटमला स्टिच करून घेतल्याच्या नंतर तर एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे. आणि बघा इथे आपल्याला दोन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे दोनही साईडने, ठीक आहे. आणि बॅक साईडने पण आपल्याला दोन इंचावरती मार्क करायचं आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर दाख-, दाखवते मी तुम्हाला, बॅक साईडने पण दोन इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. आणि बघा हा जो वरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने जिथे आपण मार्किंग केली तेवढाच फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. म्हणजे आपण इथे कुठल्याही प्रकारचा कट न देताही आपला हा बेस तयार होणार आहे. मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे. तर बघा बरोबर आपण जिथे मार्किंग केली तिथे फक्त हा जो बॉटमचा पार्ट आहे तो मध्ये म्हणजे फोल्ड केलेला आहे आतमध्ये आणि अशा पद्धतीने त्यावरती टाचणी लावून घेतलेली आहे. आता कडेकडेने आपण ही, अ, जिथे टाचणी लावून घेतली त्यावरतीच, अ, स्टिचिंग करून घेत आहोत, ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने तो दिसणार आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण स्टिच करून घेत आहोत, म्हणजे कट न देताही आपण इथे बेस तयार केलेला आहे, ठीक आहे. तर बघा दोनही साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर मी इथे शॉपिंग बॅगचाच कपडा घेतलेला आहे जो की उरलेला होता आणि त्याचा आपल्याला इथे अशा पद्धतीने पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे शॉपिंग बॅगची पायपिंग पण करून घेतलेली आहे, म्हणजे आपले कुठलेही धागे वगैरे बाहेर दिसणार नाही. आता ही आपण राईट साईडला टर्न करून घेत आहोत. तर बघा व्यवस्थित कोणे कोपरे त्याचे बाहेर काढून घ्यायचे आहे छोट्याशा स्मॉल बॅगचे, parse चे. म्हणजे बघा आपण आतमध्ये पुश केल्याच्या नंतर बॉटमच्या साईडने बघा ते कशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप सुंदर असा आपला बेस पण तयार झालेला आहे. तर बघा कडेच्या बाजूने तो अशा पद्धतीने दिसणार आहे आणि बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडचा पण मी व्यवस्थित बाहेर काढून घेते, ठीक आहे. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला अगदी छोटीशी small bag, parse, पिशवी, अ, कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. आणि बघा तुम्ही बॉटमच्या साईडने पण बघू शकता, खूप सुंदर असा आपला बेस तयार झालेला आहे आणि अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार झालेली आहे आणि खूप युजफुल आहे. तुम्ही कुठेही वापर करू शकता आणि तसे आपल्या पिशव्यांचा वापर नाही होत असं कधी होतच नाही. छोट्या मोठ्या वस्तू घेऊन जाण्यासाठी, काही सामान वगैरे ठेवण्यासाठी, डब्बा बाटली ठेवण्यासाठी पण तुम्ही वापरू शकता. इतकी झटपट बनवून तयार झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण खूप सुंदर अशी बिना झिपर आणि बिना फॉर्म, बिना बुकरम खूप सुंदर अशी छोटीशी स्मॉल parse म्हणा handbag बनवून तयार केलेली आहे. आणि तिला आपण कुठल्याही प्रकारचा बॉटमला कट दिलेला नाही आहे, तरी पण बघा किती छान असा तिचा लुक आलेला आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला याचा बॉटम पण दाखवते. तर बॉटमच्या साईडने पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ह्या parse चा. आणि वेगवेगळ्या डिझाईन मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते. तुम्हाला I hope तुम्हाला ही parse handbag म्हणा आवडली असेल आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.